स्वराज्याच्या या मातीत झालाय छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म. वारसा सिरीजच्या पहिल्या चॅप्टरमध्ये आपल्याला हाक आलीये पुण्यापासून तासाभरावर असलेल्या दुर्गराजाकडनं. तो दुर्ग, तो किल्ला ज्याला इतिहास प्रचंड पुरंदर म्हणतो. स्वराज्याच्या जडणघडणीचे पुरावे ताठमानेनं मिरवणारा पुरंदर, शिवरायांच्या स्वराज्याची पताका आसमानाच्याही वर फडकवणारा पुरंदर, मुरारबाजींच्या शौर्याला दिमाखात जपलेला पुरंदर. पण या पुरंदराला स्वतः विचारलं की तुझी ओळख काय, तर शेकडो वर्षांपासून बोलू पाहणारा दुर्गराज म्हणतो की धाकल्या धन्याला जन्म दिलेला पुरंदर. या पुरंदराला खूप काही बोलायचंय, खूप काही सांगायचंय. 14 मे 1657 ला जेव्हा महाराणी सईबाईंच्या पोटी शंभूराजेंनी जन्म घेतला तेव्हा अभिमानानं आनंद अश्रू आले होते या पुरंदराला. पण महाराणींना जडलेला आजार पाहून आणि काही वर्षांनी त्यांच्या मृत्यूची खबर ऐकून तेवढाच रडला होता हा पुरंदर. पण तो उभा राहिला अगदी मावळ्यासारखा, तहात जाऊनही आपलं इमान महाराजांशी जपत. मायेचं एक छप्पर आपल्या धाकल्या महाराजांच्या डोक्यावरून गेलं असलं तरी स्वतःच्या अभेद्य अशा भिंतींनी शंभूराजेंसाठी संरक्षणाचं दुसरं छत उभं करत. या पुरंदरानं महाराजांना संस्कार दिले, शिकवण दिली, युद्धनीती दिली आणि दिला तो स्वाभिमान जो जीभ डोळे काढले, हातपाय मोडले तरी औरंग्याच्या छातडावर पाय देऊन आपल्या मातीसाठी उभा राहिला. आज हा पुरंदर भारतीय सैन्याकडे, त्याची साजेशी राखण केली जाते. महाराजांचं दर्शन घेताना त्यांचा जन्म इथं झालाय हा विचार अंगावर शहारे आणल्याशिवाय राहत नाही. पण या शहाऱ्यांसोबत अजून एक गोष्ट पुरंदर देतो, वारसा, त्यागाचा, बलिदानाचा वारसा, स्वराज्याचा.